नमस्कार मंडळी आपल्या एखाद्या जवळच्या मध्ये गेल्या एका, एका वर्षामध्ये काही हलकी पण चिंता वाटावेत असे बदल दिसले आहेत का खूप लोक मानतात की वृद्धापकाळात मृत्यू अचानक येतो पण सत्य हे आहे की शरीर अनेकदा हळूहळू संकेत देऊ लागतं कधी कधी महिन्यापूर्वी किंवा मग एक वर्षाआधीच की आता जीवन याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये वाटचाल करत आहे समस्या ही आहे की बहुतेक लोक हे संकेत ओळखू शकत नाहीत कारण ते सुरुवातीला खूप सामान्य वाटतात नंतर जेव्हा आठवण होते तेव्हा समजतं की सगळे संकेत समोरच होते पण तेव्हापर्यंत प्रत्येक गोष्टीसाठी खूप उशीर झालेला असतो ना तयारीची संधी मिळते ना त्या मौल्यवान आठवणी निर्माण करण्याची या व्हिडिओमध्ये आपण अशाच महत्वाच्या संकेतांविषयी बोलणार आहोत जे अनेकदा एखाद्या वृद्ध व्यक्तीच्या शेवटच्या वर्षी दिसू लागतात यापैकी काही गोष्टी तुम्ही ओळखू शकता पण कदाचित वाटत असेल की तर वाढत्या वयाची बाब आहे आणि काही असे बदल असतात जे किरकोळ वाटू शकतात पण प्रत्यक्षात शरीराच्या हळूहळू ढासळत चाललेल्या स्थितीचा पुरावा असतात जर तुम्ही हे संकेत लवकर ओळखले तर तुमच्या कुटुंबातील वृद्ध व्यक्तींची अधिक चांगली काळजी तुम्ही घेऊ शकता त्यांच्यासोबत सुंदर क्षण घालवू शकता आणि सर्वात महत्त्वाचे त्यांच्या शेवटच्या वर्षाला आराम सन्मान आणि शांतीने भरू शकता व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघत राहा कारण हे संकेत तुम्हाला केवळ भावनिकदृष्ट्या नाही तर प्रत्यक्ष व्यवहारातही तयार राहण्याची संधी देतील जेव्हा तुम्हाला कळेल की काय होत आहे तेव्हा तुम्ही आश्चर्यचकित किंवा मग अस्वस्थ होणार नाही आणि आपल्या अपतेष्टांसोबत उरलेल्या वेळेचा पूर्ण सदुपयोग करू शकाल पहिला संकेत आहे गरजेपेक्षा जास्त आणि अचानक वजन कमी होणं सर्वात सुरुवातीचा आणि स्पष्ट संकेत म्हणजे अचानक कोणताही विशेष प्रयत्न न करता वजन कमी होणं सुरुवातीला फक्त एवढंच दिसतं की बेल सैल होतो आहे कपडे लटकायला लागले आहेत किंवा मग अन्न खाण्याची इच्छा होत नाही आहे कुटुंबीय अनेकदा याकडे वृद्ध झाले आहेत एवढं तर होतच म्हणून दुर्लक्ष करतात पण सत्य हे आहे की कारणाशिवाय वजन कमी होणं कधीच चांगलं नाही हे तेव्हा होतं जेव्हा शरीर अन्न पूर्णपणे पचवू शकत नाही प्रथिने व्यवस्थित लागत नाहीत किंवा मग स्नायू वेगाने कमी होत असतात वृद्ध होताना स्नायू कमी होणं सामान्य आहे पण जर हे खूप लवकर होत असेल तर समजून घ्या की शरीरात काहीतरी खोल समस्या आहे शरीर व्य अन्न व्यवस्थित पचवू शकत नाही किंवा मग आता प्रथिने तितक्याच प्रकारे लव लागत नाहीत ज्यामुळे स्नायूंना हानी पोहोचते ताकद कमी झाल्यामुळे केवळ चालायला फिरायला त्रास होत नाही तर पडण्याचा धोका देखील वाढतो रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते आणि कोणतेही छोटेसे इन्फेक्शन सहजतेने पकडते एक अजून कारण म्हणजे खाण्याची इच्छा कमी होणं खूप सारे वृद्ध व्यक्तींचा स्वाद हळूहळू कमी होतं अन्न तितकं टेस्टी वाटत नाही पोट लवकर भरतं आणि हळूहळू ते अन्न खाणं बंद करतात किंवा मग खूपच कमी प्रमाणामध्ये खातात हे केवळ मूडची गोष्ट नाही हे शारी शरीराची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे जेव्हा शरीर समजू लागतो की आता बंद होण्याची वेळ येत आहे तेव्हा मेंदूला भूक लागल्याचे सिग्नल्सही कमी मिळू लागतात ज्यामुळे माणूस अधिक कमकुवत आणि सुस्त होत जातो या व्यतिरिक्त इधर इतर आजारांचाही प्रभाव असतो कॅन्सर हार्ट फेल्युअर किडनी सारख्या समस्या हे सगळे वजन घटण्याचे कारण बनतात आणि अनेकदा खरी आजारपण वाढल्यावर लक्षणे दिसू लागतात कधी कधी नैराश्य जाते काही कुटुंब आपल्याला वाटते त्यापेक्षा अधिक खाऊ घालण्याचा प्रयत्न करतात आवडते अन्न पदार्थ किंवा मग प्रोटीन शेक्स देतात पण जर वजन तरीही कमी होऊ लागले तर समजून घ्या की आता हे केवळ खाण्याच्या कमतरतेमुळे नाही तर ना हे शरीराच्या आत चाललेला खोल बदल झाला आहे अशा वेळी जबरदस्तीने खाणं घालण्यापेक्षा अधिक आवश्यक आहे आरामदायक मऊ आणि सहज बसणाऱ्या गोष्टी देणं आणि शरीराला हायड्रेट ठेवणं जर तुम्हाला एखाद्या वृद्ध व्यक्तीचे वजन अचानक कमी होताना दिसले ते कमकुवत वाटू लागले किंवा त्यांची हालचाल कमी झाली तर याकडे दुर्लक्ष करू नका हा शरीराचा एक सरळ साधा संदेश आहे या संदेशाला समजून घेणं आणि वेळेत तयारी करणं तुमच्यासाठी आणि त्यांच्यासाठी खूप उपयोगी ठरतं आता बोलूया दुसऱ्या संकेताबद्दल खूप जास्त थकवा आणि अशक्तपणा अनेकदा शेवटच्या वर्षात जो सर्वात स्पष्ट बदल दिसतो तो म्हणजे एक खोल आणि सतत राहणारा थकवा जो विश्रांती घेऊन किंवा मग झोपूनही ठीक होत नाही हे असं नाही की दिवसभर काम केल्यानंतर सौम्य थकवा होतो हा तो थकवा असतो ज्यात लहान लहान कामं सुद्धा खूप जड वाटू लागतात पलंगावरून उठणं कठीण वाटू लागतं खोलीत चालत जाणं हे एक मोठं काम वाटतं आणि रोजच्या लहान सहान गोष्टी जसं जेवण बनवणं कपडे घालणं किंवा मग कोणाशी बोलणं सुद्धा खूप थकवणाऱ्या वाटतात हे फक्त वाढत्या वयाचा परिणाम नाही हे याचे संकेत आहे की शरीर आता आपली शिल्लक असलेली ऊर्जा वाचवून ठेवू लागलं आहे जसजसं अवयवांचं कार्य हळूहळू कमी होतं तस, तस शरीर फक्त आवश्यक गोष्टींवरतीच शक्ती खर्च करतं हृदय तितक्या शक्तीनं रक्तपंप करत नाही रक्ताभिसरण कमकुवत होतं आणि स्नायूंमध्ये पूर्वी इतकी ताकद किंवा ऑक्सिजनसुद्धा पोहोचत नाही म्हणूनच शेवटच्या महिन्यांमध्ये बहुतेक वृद्ध लोक खूप अशक्त डगवणारे आणि सुस्त होतात एक अजून कारण म्हणजे शरीराचं मेटाबॉलिझम हळूहळू मंद होतं शरीराशी संबंधित प्रत्येक क्रिया कमकुवत होऊ लागते आणि जी ताकद होती ती वाचवून ठेवू हो लागतं म्हणूनच अनेकदा वृद्ध लोक दिवसातून अनेक वेळा झोपू लागतात जास्त झोप घेऊ लागतात आणि उशिरापर्यंत जागे राहू शकत नाही काही लोकांमध्ये अचानक सगळी ऊर्जा संपून जाते कधी ते ठीक असतात तर पुढच्याच क्षणी थकून शांत होतात सर्वात दुःखद गोष्ट ही आहे की या थकव्याचा वाईट परिणाम त्यांच्या भावना आणि आत्मविश्वासावरही होत असतो जे लोक स्वतःवर खूप विश्वास ठेवत होते ज्यांना स्वतःचं काम स्वतः करायला आवडत होतं ते आता स्वतःला असहाय्य लज्जास्पद ला वाटू लागतात की आता पूर्वीसारखं काहीच करता येत नाही ते कुटुंबातील संवादातून किंवा मग मित्रांच्या गप्पांमधून दूर होऊ लागतात छंद सोडून देतात असं नाही की त्यांना इच्छा नाही पण म्हणून की आता त्यांच्याकडे ती ऊर्जा शिल्लक राहिलेलीच नाही अशावेळी असं देखील पाहिलं गेलं आहे की जेव्हा कोणी वारंवार एकटं बसू लागतं प्रयत्नच करत नाही तेव्हा परिस्थिती अधिक वेगाने बिघडते कुटुंबासाठी हे पाहणं खूप कठीण असतं की त्यांचा एखादा आपला जो इतका ॲक्टिव्ह होता आता झोपलेला शांत किंवा गुमसुम वाटतं अनेकदा लोक विचार करतात की कदाचित हे आळशी झाले आहेत यांना थोडंसं काही करायला नको पण वास्तव हे आहे की जितकं तुम्ही त्यांना पुश कराल तितकंच ते थकवा अनुभवतील यावेळी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे त्यांच्या मर्यादा समजून घेणं त्यांना जितकं हवं आहे तितकं विश्रांती घेऊ द्या द्यावं आणि त्यांना जितकं आवश्यक आहे शक्य आहे तितकं आरामदायक वातावरण द्यावं जर तुम्हाला सतत खोल थकवा दिसत असेल जो विश्रांती घेतल्यानंतरही कमी होत नसेल तर समजून घ्या की शरीर एका मोठ्या टप्प्यातून जात आहे आता वेळ आहे की संवादाचा आनंद घ्या शांती आणि समाधानाचे क्षण निर्माण करा आणि त्यांना कोणतीही अपेक्षा न ठेवता साथ द्या शेवटी सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हे नाही की ते किती करू शकतात तर हे आहे की त्यांना प्रेम समज आणि शांती मिळत आहे जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला या गोष्टी उपयुक्त वाटत असतील तर खाली कमेंटमध्ये माहिती उपयुक्त आहे असं लिहा ज्यामुळे मला कळेल की तुम्ही इथपर्यंत पोहोचलात आणि जर अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करा आणि बेल ऐकॉनसुद्धा प्रेस करा जेणेकरून जेव्हा पण मी नवीन नवीन नवी नवी बन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि असेच चांगले कंटेंट तुम्ही बघू शकाल तर आता वळूया तिसऱ्या संकेताकडे म्हणजे स्मरणशक्ती कमी होणं आणि वर्तनामध्ये बदल आता तिसरा संकेत आहे स्मरणशक्ती कमकुवत होणं किंवा मग स्वतःमध्येच गुंतून जाणं जेव्हा कोणी त्यांच्या शेवटच्या काळाच्या जवळ पोहोचतो तेव्हा त्यांचं विचार करण्याचं बोलण्याचं आणि लोकांशी भेटण्याचंही वागणंही बदलू लागतं जेव्हा कोणी माणूस खूप तेजस्वी मेंदूचा किंवा संभाषणामध्ये पुढे असतो तो आता लहान लहान गोष्टी विसरू लागतो संभाषणात मागे पडतो किंवा कधी कधी आपल्या घरपरिवारामध्येच गोंधळलेला वाटतो अनेकदा ते एकच गोष्ट वारंवार बोलतात नाव विसरतात किंवा मग तारखा वगैरे लक्षात ठेवू हो शकत नाही जरी पूर्वी त्यांना स्मरणशक्तीची कोणतीही अडचण नव्हती ही केवळ सामान्य विसरभोळेपणाची बाब नाही खरी कारणं ही, ही आहेत की जसजसं शरीरात रक्तप्रवाह मंदावतो आणि मेंदूला कमी ऑक्सिजन मिळतो तसतसं त्यांचं कार्य करण्याचं सामर्थ्यही हळूहळू घटू लागतं तेव्हा माणूस छोट्या छोट्या गोष्टींमध्ये गोंधळलेला राहू लागतो निर्णय घेण्यात अडचण होते किंवा जुने आणि जवळचे लोकसुद्धा ओळखण्यात त्रास होतो हेही घडतं की अचानक थोड्या वेळासाठी योग्य वाटतं आणि मग पुन्हा अचानक शांत किंवा गोंधळलेले होतात एक अजून मोठा बदल आहे भावनिकदृष्ट्या अंतर ठेवणं जे वृद्ध हो पूर्वी बोलण्यात रस घेत होते आता त्यांना मन लागत नाही तुम्ही पाहाल की ते कमी बोलतात संवादामध्ये भाग घेत नाहीत किंवा खूप वेळ फक्त शांत बसून राहतात असं नाही की त्यांना आता कुटुंबावर प्रेम उरलेलं नाही पण त्यांचा मेंदू आता पूर्वीसारखा सारखी भावना किंवा मग जिव्हाळा ग्रहण करत नाही संवाद बोचरा वाटतो गर्दी किंवा मग आवाज त्रास देतो म्हणूनच हळूहळू ते स्वतःच्या वर्तुळात बंद होतात परिस्थितीनुसार मूडमध्येही बदल दिसतो काही लोक अधिक चिडचिडे चेड़ घाबरणारे किंवा मग पटकन रागवणारे होतात आणि काही असेही असतात जे अचानक खूप शांत अलिप्त किंवा काहीही फरक न पडणारे होतात ते कोणतंही व्यक्तिमत्व बदल नाही तर मेंदू शरीरासोबत टप्प्यानुसार हळूहळू कार्य करत करायचं थांबवत आहे कुटुंबासाठी हा काळ अत्यंत कठीण असू शकतो आपल्या प्रिय व्यक्तीला असं पाहून वाटतं की आता ते आपल्यापासून दूर जात आहेत किंवा मग जगापासून दूर होत चालले आहेत जरी ते तुमच्यासमोर बसलेले असले तरी पण लक्षात ठेवा हे त्यांच्या हातात नाही त्यांना पुन्हा संवादात ओढण्याऐवजी आवश्यक आहे ती तुम्ही त्यांच्या त्या स्थितीत उभे राहून त्यांच्याशी जोडलं जावं हळूच बोला विश्वास द्या की तुम्ही त्यांच्यासोबत आहात जरी ते फार उत्तर देत नसले तरीही तुमची उपस्थिती जाणवते जर आता तुम्हाला तुमच्या एखाद्या जवळच्यामध्ये जास्त विसरण्याची सवय गोष्टी समजण्यात अडचण किंवा मग जगापासून तोडले गेल्यासारखी लक्षणं दिसत असतील तर त्यांना हलक्यात घेऊ नका हे शरीर आणि मेंदूच्या शेवटच्या प्रवासाची तयारी दर्शवणारे संकेत आहेत आता चौथ्या संकेताबद्दल बोलूया वारंवार इन्फेक्शन होणं जखम लवकर न भरणं चौथा संकेत आहे वारंवार इन्फेक्शन होणं किंवा मग जखमांचा हळूहळू भरणं जसजसं शरीर बंद होण्याच्या दिशेने जातं तस तसं सर्वात स्पष्टपणे दिसणाऱ्या बदलांपैकी एक म्हणजे रोगप्रतिकार शक्तीचं कमजोर होणं तुम्ही लक्षात घेतलं असेल जे की जे वृद्ध पूर्वी सहज आजारी पडत नव्हते त्यांना आता प्रत्येक लहान मोठ्या सर्दी ताप किंवा मग इन्फेक्शनसाठी लगेच त्रास होतो सौम्य खोकला थंडी किंवा मग किरकोळ जखम सुद्धा खूप वेळाने बरी होते किंवा लगेच परत होते पूर्वी ज्याकडे दुर्लक्ष केलं जायचं आता तीच मोठी अडचण बनते याचा अर्थ असा की सगळं अचानक घडत आहे प्रत्यक्षात हे शरीराच्या अशक्तपणाचं लक्षण आहे जे आता स्वतःला लवकर बरं करू शकत नाही सर्वात मोठी अडचण आहे वारंवार इन्फेक्शन न्युमोनिया युरिन इन्फेक्शन त्वचेच्या समस्या तोंडातल्या जखमा या सगळ्या वाढतात कारण इम्युन सिस्टम जास्त कार्य करू शकत नाही कुटुंबीय अनेकदा विचार करतात की हे फक्त सध्या सध्या झालं आहे आणि एकटं प्रकरण आहे पण जेव्हा हे वारंवार होतं किंवा खूप काळापासून बरं होत नाही तेव्हा समजून घ्या की शरीर आता लढाई हरू लागलं आहे कधी कधी अशा वेळी अँटीबायोटिक्सचे पूर्वीसारखे परिणाम करत नाहीत वृद्ध व्यक्तींना जास्त शक्तिशाली औषधं लागतात बरे होण्यासाठी आठवडे लागतात किंवा मग पुन्हा पुन्हा उपचार बदलावे लागतात याचं कारण म्हणजे जसजसं रक्तप्रवाह कमी होतो तस तसे अवयव फेल होऊ लागतात शरीर उपचाराला पूर्वीसारखं उत्तर देत नाही एक अजून मोठी अडचण असते क्रॉनिक जफ जखम किंवा मग त्वचेची समस्या जर छोटासा कट भरून येण्यासाठी खूप वेळ घेत असेल वारंवार येत असेल किंवा मग जखम पुन्हा उघडत असेल तर याचा अर्थ शरीरामध्ये रक्त आणि पोषणद्रव्य योग्य प्रकारे त्या ठिकाणी पोहोचू शकत नाहीत पलंगावर राहणाऱ्या वृद्धांना बेड सोर किंवा मग प्रेशर सोरचा मोठा धोका असतो जो इन्फेक्शनमध्ये बदलू शकतो सर्वात जास्त चिंता वाटण्यासारखी गोष्ट ही आहे की शेवटच्या वेळेत इन्फेक्शनची लक्षणंही सामान्य लोकांप्रमाणे दिसत नाहीत तापाऐवजी वृद्ध थकलेले वाटू लागतात जास्त गोंधळलेले किंवा मग कारण नसताना अशक्त वाटू लागतात किंवा अन्न पाणी घेणं सोडून देतात कुटुंबाला वाटतं की कदाचित हे वयाचा परिणाम आहे पण हे इन्फेक्शनची पहिली चेतावणी असते अशावेळी लवकर ओळखणं खूप उपयोगी पडतं जेणेकरून शरीराला शक्य तितका सुकून किंवा मग काळजी देता येईल कुटुंबासाठी वारंवार इन्फेक्शन होणं पाहणं खूप अवघड असतं अशावेळी अनेक लोक प्रयत्न करतात की प्रत्येक वेळी हॉस्पिटल किंवा औषधांनी आजार पूर्णपणे बरा करावा बट अनेकदा केवळ इन्फेक्शनशी लढा देण्याचा प्रयत्न कमी करून विश्रांती त्वचा स्वच्छ ठेवणं पाणी पाजत राहणं आणि ताण कमी करणं एवढं करणं अधिक योग्य असतं यामुळे रुग्णाला खूप सुकून मिळतो उपचार किती परिणामकारक असोत किंवा नसोत जर तुम्ही अजून हा व्हिडिओ पाहत असाल तर कमेंटमध्ये चार नक्की लिहा जेणेकरून मला कळेल की तुम्ही जोडलेले आहात आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा तुम्हाला सर्वात आधी हे व्हिडिओ मिळण्यास मदत होईल आता आहे पाचवा आणि शेवटचा संकेत श्वास आणि रक्ताभिसरणामध्ये मोठा बदल आता बोलूया पाचव्या आणि शेवटच्या संकेताबद्दल श्वास घेण्यामध्ये बदल किंवा मग रक्तभिसरणातील अडचणी अनेकदा शेवटच्या महिन्यांमध्ये किंवा मग आठवड्यांमध्ये सर्वात जास्त जो बदल दिसतो तो असतो श्वास घेण्यात किंवा मग ब्रेदिंग पॅटर्नमध्ये फरक जो माणूस पूर्वी आरामात श्वास घेत होता आता त्याचा श्वास मंद खोल किंवा मग अनेकदा खूप वेगवान आणि अस्वस्थ करणारा होऊ शकतो काही लोक श्वास घेताना आवाज काढतात अचानक श्वास थांबून मग खूप खोल श्वास घेतात कधीकधी दोन श्वासांमध्ये मोठा अंतर येतो ज्यामुळे घबराट होऊ शकते रक्ताबिसरणेही कमकुवत होऊ लागतं हातपाय गार किंवा मग निळसर होऊ शकतात पाय सुस्तात किंवा संपूर्ण शरीर सुस्त आणि जड वाटू लागतं हे संकेत दाखवतात की हृदय आणि फुफ्फुस आता पूर्वीसारखी काम करत नाहीत अनेकदा रात्री अचानक श्वास लागणे दिवसभर थकवा आणि सौम्य चक्कर येणं देखील दिसून येतं शरीर हळूहळू बंद होऊ लागतं त्यामुळे रक्ताचा प्रवाह डोकं हृदय आणि फुप्फुसांपर्यंत पूर्वीसारखा पोचत नाही अनेकदा कुटुंबीय घाबरतात जेव्हा अचानक श्वासात बदल दिसतो पण खरं म्हणजे हे खूप नॉर्मल आहे हे दाखवतं की शरीराची यंत्रणा आता आपली प्रक्रिया पूर्ण करत आहे यावेळी सर्वात आवश्यक आहे की रुग्णाला सुख आणि शांतता मिळवून देणं जर ऑक्सिजनची गरज दिसत से असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की ह्या कधी कधी श्वासाची तीव्रता कमी करण्यासाठी डॉक्टर काही औषधं देतात ज्यामुळे त्यांचा त्रास कमी होऊ शकतो रक्ताबिसरानेही कमकुवत होऊ लागतो हातपाय गार किंवा मग निळसर होतात पाय सुसतात किंवा मग संपूर्ण शरीर सुस्त आणि जड वाटू लागतं हे संकेत दाखवतात की हृदय आणि फुप्फुसं आता पूर्वीसारखी काम करत नाही अनेकदा रात्री श्वास दिवसभर थकवा आणि सौम्य चक्कर देखील दिसून येतं शरीर हळूहळू बंद होऊ लागतं त्यामुळे रक्ताचा प्रवाह हो। डोकं हृदय किंवा फुफ्फुसापर्यंत पूर्वीसारखा पोहोचत नाही जर तुम्हीही कोणत्या तरी जवळच्या व्यक्तीमध्ये हा बदल पाहत असाल तर स्वतःला एकटं समजू नका खूप लोक तुमच्यासारख्या परिस्थितीतून तुम गेलेले आहेत त्यातून धैर्य व सुकून मिळवले आहे माहितीच्या आधारे योग्य निर्णय घेता येतो जेणेकरून तुमच्या आपल्या व्यक्तीचे शेवटचे दिवस प्रेम आणि सन्मानाने भरलेले असावे जर आजच्या व्हिडिओने तुमची मदत केली असेल तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला सर्वात महत्त्वाचं काय शिकायला मिळालं की ते तुम्ही तुमच्या आयुष्यात कसं वापराल तुमचं मत आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद